मारेगाव पोलीस स्टेशनमध्ये कर्तव्यावर असलेले पोलीस जमादार राजू कुडमेते यांच्यासह समज घेऊन आलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांसोबत संशयित आरोपी अनिल लेतू मेश्राम यांच्यासोबत अचानक का घडला असेल भयावह थरार, जाणून घेतले दस्तूर खुद्द हिवरी ग्रामवासियांकडून. बघूया काय म्हणाले ग्रामवासी. यवतमाळ जिल्ह्यातल्या मारेगाव तालुक्याचं हे हिवरी गाव आणि याच हिवरी गावामध्ये घडलेला हा थरार, ज्यात एका पोलिसाचा निर्घृण खून झाला आरोपीकडून. हे दिसत असलेलं याच मार्गानं हा संबंध प्रकार झाला. रात्रीचे बरोबर 11:30 वाजले होते, या दरम्यान घडलेला हा प्रकार. हा ग्रामस्थ आहे, पैकी अनेकांनी राजू कुडमेते नामक पोलिसांचा जो हकनाक जीव गेला त्याचा मृतदेह प्रत्यक्ष गावच्या या लोकांनी उचललाय. आपण त्यांना विचारणार आहोत घटना कशी घडली. आम्हाला सांगा, ज्या पद्धतीनं हा संबंध प्रकार घडला, तुम्ही बऱ्याच वेळाचा त्या ठिकाणी हजर होता, नेमका कसा प्रकार घडला?
तर काही नाही भाऊ, पोलिसाची गाडी आली तिथून आमच्या घराजवळ थांबवली. तीन पोलीसवाले इकडे आले, दोन पोलीसवाले तिथेच होते.
तीन जण इकडे आले.
याचा प्रकार इकडं त्याचा मृत्यू झाल्यानंतर ते दोन पोलीसवाले इकडे गावाकडे घराकडे पळून आले. मग नंतर आम्ही गावचे लोक गेलो, त्याला उचलून गाडीमध्ये टाकलं.
आम्हाला सांगा, तुम्ही पण होते, नेमकं कसं काय केलं त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर काहीच नाही सर, ते तीन जण, ते एक जण तिकडेच गेला होता, तर एक जण येतं बसून होता ना.
आम्हाला काही म्हणजे ते माहीतच नाही, रातची वेळ होती.
ड्रायव्हर साहेब मग गाडी घेऊन आले. जेव्हा सायरन वाजला तेव्हा लोक जमा झाले. पहिलं अगोदर माहीतच नव्हतं ना. जेव्हा ड्रायव्हर साहेबांनी सायरन वाजवला गाडीचा तेव्हा जास्त पब्लिक जमा झाली, असं झालं.
नंतर काय काय
नंतर मग काही नाही, त्याला आम्ही गाडीत टाकलं, मारेगाव नेला. पुन्हा डबल तीन गाडी आल्या नंतर.
त्याच्या बातमी
बरं मला सांगा, गावचा माणूस आहे, असा प्रकार घडला, त्याची पार्श्वभूमी काय, कसा वागतोय तो गावामध्ये?
म्हणजे आता थोडा थोडा याच्यावर मेंटल आहे थोडा.
डोक्याचा मेंटल होता तो. तो म्हणजे कोणाच्या साल्या बेटा कोणाचा ऐकेच नाही. तो सब मेरीच गिनो म्हणा जातो. कोणा मापाले मागं बापाले मारलं होतं कुऱ्हाडीनं. तो म्हणजे पहिल्यापासूनच मग बोंडे साहेब आले की पुन्हा मागं त्याचं प्रकरण झालं होतं.
आता दोन तीन असे त्याचे हे होऊन गेले किस्से.
म्हणून त्याने तसंच तसं म्हणजे हमेशा तसंच होतं. त्याला कोणी काही अपशब्दानं बोलायचं नाही. अपशब्दानं बोललं तर तो मारल्याशिवाय.
म्हणजे त्याचा थोडा दिमाग हे होता.
आपण ऐकलं, हा ग्रामस्थ आहे, सांगतो आहे, अनिल लेतू मेश्राम जो आरोपी आहे दिमाकानी सायको आहे असं म्हणतात, त्याला राग सहन होत नाही असं देखील म्हणतात. या घटनाक्रमामध्ये यापूर्वी देखील त्याच्या हातून अशा घटना घडल्या. तेच 2014ची घटना आणि त्याच घटनेचं न्यायप्रविष्ट प्रकरण चालत असलेलं आणि कोर्टामध्ये हजर होत नाही, न्यायालयामध्ये हजर होत नाही अनिल लेतू मेश्राम म्हणून आलेला समज आणि त्यासाठी पकडण्यासाठी त्याला आलेला पोलिसांचा ताफा.
आणि त्यामधून घडलेला हा भयावह थरार, त्यामध्ये राजू कुडमेते नामक पोलिसांचा हकनाक जीव गेला. ग्रामस्थ या ठिकाणी होते. प्रत्यक्ष या ग्रामस्थांनी राजू कुडमेतेचा मृतदेह उचलला देखील आणि त्यांनी मारेगावला रवाना देखील केला. हा थरार ज्या ठिकाणी घडला त्या ठिकाणी आपण आहोत. मात्र एवढं खरं आहे, पोलिसांवरती हल्ला करणं ही घटना मारेगाव तालुक्यामध्ये पहिल्यांदाच घडली आहे आणि म्हणूनच संपूर्ण परिसरात दहशतीचं यावेळेला वातावरण आहे. बघत रहा आवाज माझा.